नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती करतो, सर्वांनी व्हिडिओला जे आहे लाईक करून घ्या, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व्हॉट्सअपद्वारे. सध्या तुम्ही या ठिकाणी बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल पुणेमध्ये बाजारभाव काय गेलेले आहे, गुलटेकडीमध्ये बाजारभाव काय गेलेले आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात आज बाजारभाव कसे असतील ते आपण बघूयात. सध्या या ठिकाणी बघा, पुणे गुलटेकडीमध्ये आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जर बघितलं तर बाजारभाव या ठिकाणी कमीत कमी नऊशे रुपये, सरासरी पंधराशे रुपये, तर जास्तीत जास्त एकोणीसशे रुपये कांदा बाजारभाव आज पुणे गुलटेकडीमध्ये गेलेला आहे. एकशे पाच क्विंटल कांद्या गाड्यांची या ठिकाणी जे आहे आता सध्याची अपडेट आहे. यानंतर जर बघितलं तर नगर जिल्ह्यामध्ये आज बाजारभाव जे आहे एक अकराशे रुपयापासून अठराशे रुपयामध्ये राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर, सांगली, मुंबईमध्ये जर बघितलं तर बाजारभाव हे नऊशे रुपयापासून अठराशे रुपयापर्यंत असतील, अशी सर्व शेतकरी बांधवांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. सरासरी चौदाशे, पंधराशे, सोळाशेपर्यंत बाजारभाव आहे.